नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी. आज आपण एक साधी रेसिपी पाहणार आहोत रोजची, कारण रोज काय काय लागतं तर हा गोंधळ होतो, म्हणून आज आपण इन्स्टंट इडलीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी थो सोबत थोडी सकाळी तयारी करून घेतली ते. चला मग आपण आता स्वयंपाकघरात जाऊन तयारी बघूया. मुळात मी काय केलं की तुरीची डाळ आणि मुगाची डाळ, तर या वाटीने अर्धी वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ शिजवून घेतली. शिजवताना त्यामध्ये मी टोमॅटो, कांदा, हळद, हिंग आणि मीठ घातलं. आता हे आपण बाजूला ठेवूया. आपण करणार आहोत रव्याची इन्स्टंट इडली. ही रव्याची इन्स्टंट इडली करण्यासाठी आधी मी ही कढई गॅसवर ठेवते. आता आपण काय करणार आहोत, रवा मस्त भाजून घेणार आहोत फोडणी देऊन. त्यामुळे काय होतं की आपली इडली हलकी होते खूप. तर आता ही हलकी इडली करण्यासाठी आणि याला फोडणी देण्यासाठी या सगळ्या गोष्टी मी इथे घेतलेल्या आहेत. तर मी दाखवते तुम्हाला हे सगळं सामान, हे पाहून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहिलं जाईल. हळद आहे, मोहरी, मीठ, हिंग, लाल मिरच्या, नंतर धण्याची पावडर, ही सांबार पावडर, याची लिंक मी देणार आहे, उडदाची डाळ, आलं, कढीपत्ता आणि लाल मिरची. खूप काही असं सामान नाही आहे, हे सगळं घरातच अवेलेबल असतं. लाल मिरची, सांबार पावडर, उडदाची डाळ, आलं, कढीपत्ता, हळद, हिंग, कोथिंबीर, धणे पावडर, मीठ आणि मोहरी, हे सामान सगळं आत्ता आपल्याला लागणार आहे. आपण आधी रवा छानपैकी भाजून घेऊया. यासाठी मी यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे आणि रवा भाजताना मी फक्त हा दोन वाटी रवा भाजणार आहे आणि याच्यामध्ये नंतर आपल्याला दही टाकायचं आहे. आधी ही फोडणी आपण देऊन घेऊ, आपला रवा आपण भाजून घेऊ आणि मग तो भाजलेला रवा आपण एका ठिकाणी काढून घेऊ. तर आपल्याला ही इन्स्टंट इडली करायची आहे, तर मग याची तयारी तुम्हाला सकाळी पण करून जाता येते किंवा एक तास आधी पण करता येते. आधी हे तेल तापलं आहे का बघूया. आणि डाळ आधी शिजवून घेतली तर इडली सांबार तयार होतो, चटणी मग तुम्हाला वेळेवर करता येते. आता ही जी रेसिपी आहे ही रेसिपी तुम्हाला आता संक्रांतीचे हळदी कुंकू सुरू होतात तर इडली चटणी किंवा इन्स्टंट इडली चटणी, ते इडलीचं बॅटर भिजवा किंवा हे करा, नसेल शक्य तर ही इन्स्टंट होणारी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवते. मोहरी फुटते आहे तोपर्यंत.
हिंग, उडदाची डाळ, कढीपत्ता. आता मी गॅस कमी करते कढीपत्ता टाकल्यावर. माझ्याकडे वाळलेलंच आलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हा एक वाटी रवा आणि हा दुसरी वाटी रवा, दोन वाटी रवा मी घेतलाय. हे आलं वाळलेलं आहे, त्यामुळे आधी आपण हे असं छान भाजून घेऊ. भाजलेल्या या रव्यामध्ये आपण आलं घालणार आहोत. मोठा गॅस करून मी हे रवा भाजून घेते. लवा रवा छान लालसर भाजून झाला की मी तुम्हाला दाखवते. रवा अगदी मस्त भाजून झालेला आहे आणि लालसरच आपल्याला तो भाजायचा आहे. आता या भाजलेल्या गरम रव्यामध्ये मी हे आलं टाकते. आलं एवढ्यासाठी की ताजं किस टाकलं तर खूपच छान, पण आता माझ्याकडे नाही आहे ताजं आलं, मी वर्षभराचं वाळवून ठेवत असते, तर तेच वा वाळलेलं आलं मी यात घातलं आहे. आता आपण हे जे भाजलेलं आहे हे आपण काढून घेऊ. हे थोडं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे थंड झालं की मग आपण याच्यामध्ये एक थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, कारण गरम रव्यामध्ये आपण दही जर टाकलं ना तर आपलं दही एकदम ते सोकून घेईल रवा, म्हणून थोडंसं आपल्याला त्याला थंड करायचं. आता मी या कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि आपण आता आपलं सांबारला फोडणी देऊन घेऊया. तोपर्यंत हे छान थंड होतं, कारण याला दहा मिनिट आपल्याला मुरून द्यायचं आहे. दही आणि थोडी एक वाफ याची काढून घ्यायची. हा रवा आता कोमट झाला आहे. आता मी हे दही घेतलेलं आहे, तर मी याच्यामध्ये आपण आपलं हेच माप होतं, त्यामुळे याच मापाने मी आता दही घालून घेणार आहे.
आपण दोन चमचे रवा घेतला होता, दोन वाट्या रवा घेतला होता. तर बघा मी आता याच्यामध्ये हे एक वाटी दही मी इथे घेतलंय. आता कढई खालचा गॅस कमी करते आणि आता आपण याच्यामध्ये तोपर्यंत मोहरी टाकूया. हे दही मी यात घातलं आणि आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण बघणार आहोत की हा रवा किती कोरडा होतो आणि मग आपल्याला इडलीच्या बॅटरच्या हिशोबाने यात पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये एक गोष्ट आपण विसरलो आहे, ती म्हणजे मी थोडीशी ही कोथिंबीर टाकणार आहे आणि मीठ. हे मी एकत्र करून घेतलं. आलं आपण याच्यात आधीच टाकलं. बघितलं तुम्ही, हा रवा एकदम कोरडा झाला आहे. आता परत आपण एक वाटी यात पाणी घालणार आहोत. बॅटर आपलं व्यवस्थित झालं आहे. आता याला आपण दहा मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहोत झाकून. आपली मोहरी फुटलेली आहे, पुन्हा दोन चार दाणे टाकते. फुटली आहे चांगली व्यवस्थित. आता आपण याच्यातच कांदा टमाटा टाकला आहे, त्याच्यामुळे आपल्याला कांदा टमाटा टाकायची गरज नाही. आपण ही थोडीशी हिंग टाकलेला आहे, त्यामध्ये आपण या लाल मिरच्या टाकतो आहे. ही उडदाची डाळ, त्याशिवाय सांबारला चव येणार नाही.
आणि आपण असं करणार आहोत, आता थोडीशी धणे पावडर मी फोडणीत घालते. हे लाल तिखट मी फोडणीत घालणार आहे, सांबारला रंग येतो. आणि आपण ही सांबार पावडर टाकून घेतोय. आणि आता आपण आपण वरण शिजवताना वरणात मीठ घातलं होतं, त्यामुळे आता हे थोडंसं पाणी मी यात घालते आणि हे जरा खदखदू देते. सांबारमध्ये चिंच घातली जाते, तर माझ्याकडे ही चिंचेची चटणी तयार आहे. ही चिंचेची चटणीच मी सांबारमध्ये घालणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ही घट्ट झाली आहे, तर हिला थोडंसं आपण पातळ करून घेऊया. सांबार छान आपलं उकळलं आहे. आता यात आपल्याला हवं तितकं पाणी आपण घालू शकतो. पाणी घातल्यानंतर आपण चेक करू मिठासाठी. ही चटणी मी या पाण्यामध्ये सारखी करून घेते. आता सांबार उकळला की दाखवते चटणी. आता सांबारमध्ये ही चिंचेची चटणी मी घालते. मी सांबार पातळच ठेवला आहे, कारण सांबारमध्ये आता आपण परत एकदा वरून थोडीशी ही धणे पावडर घालणार आहोत, ज्याने हा सांबार घट्ट येतो. आणि आपण ही सांबार पावडर त्यामध्ये घालतोय. आपलं सांबार तयार झालंय चांगलं.
तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या भाज्या घालू शकता, पण कांदा टमाटा घातला तर याची चव अगदी साऊथ इंडियन सांबारसारखी येते. आता आपण एकदा या बॅटरकडे बघूया. बघा तुम्ही, हे बॅटर मस्त तयार झालं आहे. आता ह्या बॅटरला आपण थोडंसं याच्यामध्ये इनो घालणार आहोत आणि या आपण इडल्या आता लावून घेणार आहोत. याची चव थोडीशी मिठासाठी मी पाहणार आहे. खूप छान झालं आहे बॅटर. सांबार उकळला आहे, मी गॅस बंद करते आणि हा सांबार मी इकडल्या बाजूला ठेवला आहे. या इडली पात्रात मी पाणी घालून ठेवलं होतं. आता हे पाणी उकळण्यासाठी याच्याखाली मी गॅस लावते, कारण आपली ही इन्स्टंट इडली आहे त्यामुळे आपली तयारी सगळी पाहिजे. याला पुसट तेल लावायचं, कधीही जास्त तेल लावलं ना इडली निघत नाही, एवढं लक्षात ठेवा. इडली खाली चिकटते. फक्त अगदी पुसट तेल. तर हे मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण याच्यात ठेवून देऊया आणि ह्या पाण्यावर आपण झाकण ठेवू, ते तयार होईल. हे जे आपलं इडलीचं बॅटर आता हवं तितकं घट्ट झालं, याच्यापेक्षा पातळ करायचं नाही. यामध्ये मी आता इनो टाकते. इनो मी याच्यावर टाकून ठेवते. थोडं अजून पाणी उकळलं की मग आपण या इनोवर मग हे टाकूया, पाणी टाकून याला ॲक्टिव्ह करू आणि मग आपल्या इडल्या त्यामध्ये घालून घेऊ. आपलं बॅटर आता मी यात इनो घातलाय. मी यामध्ये अर्धा चमचा फक्त पाणी घालणार आहे. आपल्याला पाहिजे तितकंच हे बॅटर घट्ट आहे.
आता हे झाकण ठेवते मी. आपली इडली शिजायला दहा मिनिट लागतील, त्यामुळे दहा मिनटं थांबावं लागेल. तुम्ही बघू शकता आपली इडली मस्त झाली आहे. थोडं गरम आहे पण आपण थोडंसं बघा, ही अगदी सहज निघते. इडली मी काढून घेते प्लेटमध्ये. भाजल्यामुळे, रवा भाजल्यामुळे इडली हलकी होते. थंड झाल्यावर तर आणखीनच निघते पटकन. ते खूप गरम गरम आहे तर मी काढत आहे. आता ही आपली एक इडली आहे, ही छोटी इडली ही मी काढते आणि तुम्हाला तोडून दाखवते. मस्त मौसूद जाळीदार इडली आपली तयार झाली. आपली ही डिश अशी तयार झाली आहे. चटणी मी आधी करून घेतली होती, सांबार तुमच्यासमोर केला आहे. इन्स्टंट इडली, सांबार आणि चटणी. मात्र ही काही पंधरा मिनिटात नाही तयार झाली, याला अर्धा तास लागला. तुम्हाला ही आजची इन्स्टंट इडलीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. अतिशय मौसूद चांगली होते. फक्त रवा भाजून जर मी आत्ता हे जे रवा तुमच्यासमोर भाजला हा भाजून तुम्ही डब्यात ठेवला तरी साधारणपणे तीन महिने हे इडलीचं इन्स्टंट इडलीचं बॅटर तुमचं तयार होतं. तर फक्त दही आणि इनो हे वेळेवर तुम्हाला आणावं लागतं. चटणी तुम्हाला करायची असेल तर करा. धन्यवाद. तुम्ही अतिशय शांततेने माझी रेसिपी पाहिलीत.